नमस्कार मित्रांनो, आपण पाहतोय की मनोज जरांगे पाटलांना राजकारणाशी जोडण्याचा प्रयत्न जो कसोसीनं चाललेला आहे, याच्या मागचं राजकारण मराठा बांधवांनी तरी जाणून घेणं खूप गरजेचं आहे. म्हणून आजचा हा व्हिडिओ मी खास बनवलेला आहे, कारण आपल्याला असं वाटतं की राजकारणाशी एखाद्या वेळेस आपल्या नेत्याला जोडलं आणि त्याला मुख्यमंत्री किंवा पंतप्रधान पदापर्यंतच्या आशा दाखवल्या की आपण हुरळून जातो, परंतु याचे तोटे काय होतात हे जाणून घेण्यासाठीचा हा आजचा व्हिडिओ. आपण पाहतोय की वेगवेगळे पत्रकार असतील किंवा आपण पाहतोय मीडियाच्या माध्यमातून असू द्या किंवा काही राजकारणी जे आहेत ते पूर्णपणे मनोज जरांगे पाटलांना राजकारणात कसं खेचता येईल आणि त्यांचं महत्त्व जे वाढलेलं आहे मराठा समाजामध्ये प्रचंड, ते कसं कमी करता येईल यासाठीचा प्रयत्न करत असताना दिसत आहेत. आपण पाहतो एक बाजार बुणगा <clears throat> पत्रकार जेव्हा पहिल्यांदा आपण पाहतोय की मनोज जरांगे पाटलांचं उपोषण जे आहे, लाठीचार्ज झाला आणि तिथून जेव्हा प्रसिद्धीला आलं त्यावेळेला त्याचं महत्त्व कमी करण्यासाठी त्यानं एक व्हिडिओ तयार केला होता की मनोज जरांगे पाटील भावी मुख्यमंत्री म्हणून, आणि ती रील जी आहे आम्ही आमच्या या मराठा बांधवांनी एवढी व्हायरल करून टाकली, प्रत्येक म्हणजे ते मोबाईलवर दिसत होतं की मनोज जरांगे पाटील मुख्यमंत्री. याच्या मागचं राजकारण आपल्याला कळलं पाहिजे. हे का घडवलं जात आहे, हे कशासाठी घडवलं जात आहे की उचलला रेल फेकली समोर अशा पद्धतीचं न करता त्याच्या पाठीमागचं षडयंत्र आपल्याला कळलं पाहिजे की मनोज जरांगे पाटलांना राजकारणात खेचण्याचा प्रयत्न का होतोय. आणि मनोज जरांगे पाटील मात्र सदैव सांगतायत की मला राजकारणाशी काही संबंध नाही आहे, माझं एकमेव ध्येय जे आहे ते आहे मराठा समाजाला आरक्षण. मग हे सगळं जे आहे हे का होतंय, एक लक्षात घ्या की ज्याला आपण कूटनीती किंवा तुम्ही त्याला गोंडस नाव देता पहा, चाणक्य नीती, ही चाणक्य नीती समजून घेणं खूप गरजेचं आहे. मराठा समाजानं स्पेशली मी सांगतोय, बहुजनांनी समजून घेणं गरजेचं आहे. की याच्यामध्ये एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की चाणक्य नीतीचे जे तीन टप्पे आहेत ना, त्यातला पहिला टप्पा असतो समोरचा जो विरोधक आहे ना त्याच्यासोबत लढायचं, त्याला नामोहरम करायचं किंवा त्याला पराजित करायचं आणि त्याला संपवायचं, आणि तशा पद्धतीचा प्रयत्न तिथं होतो. दुसरा टप्पा जो असतो त्या ठिकाणी जर तो समोरासमोर लढूनही पराजित होत नसेल तर त्याला मारण्याचा प्रयत्न करायचा. जर हा दुसरा टप्पा झाला आणि त्याला मारूनही जर तो पुन्हाही तो तशाच पद्धतीनं प्रसिद्ध होत असेल तर त्याचं दैवीकरण करायचं. हे तीन टप्पे जे आहेत हे चाणक्य नीतीचे आहेत, हे आधी समजून घ्या. आणि त्यातल्या टप्प्यातून आपण पाहतोय की छत्रपती शिवराय गेलेले आहेत, आपण पाहतोय की संत तुकाराम महाराज त्यातून गेलेले आहेत. जेव्हा त्यांना समोरासमोर प्रतिस्पर्धा करून त्यांचं अस्तित्व संपत नव्हतं, जेव्हा त्यांना मारूनही त्यांचं अस्तित्व संपलेलं नाही आहे, त्यावेळेला त्यांचं दैवीकरण करण्यात आलं. आणि मनोज जरांगे पाटलांच्या बाबतीतही तीच गोष्ट होते की आपण पाहतोय की समोरासमोर लढत असताना मनोज जरांगे पाटील खूप मोठ्या उंचीवर जाऊन पोहोचलेले आपल्याला पाहायला मिळतात.
त्यांना मारण्याचा प्रयत्न वेगवेगळ्या पद्धतीने करण्यात आला. आपण पाहतोय की मारण्याचे फक्त अगदी खलास करणं हेच असतं असं नाही आहे, तर त्याला मारण्याचे वेगवेगळे अस्त्रसुद्धा असतात. तशा पद्धतीचा अवलंब जो आहे वेगवेगळ्या बाबीतून करण्यात आला. आपण पाहतोय की सुरुवातीला सदावर्ते असतील किंवा छगन भुजबळ जे आहेत, हे जे आहेत प्रतिस्पर्धी लढण्यासाठी पाठवले होते समोरासमोर, परंतु ते कुठेही टिकाव धरू शकले नाहीत मनोज जरांगे पाटलांच्या प्रसिद्धीच्या आणि त्यांच्या एकंदरीत विचारधारेच्या बाबतीमध्ये. भलेही ते त्यांना चौथी पास म्हणजे अशिक्षित वगैरे म्हणत असतील, परंतु त्यांच्या ज्ञानाच्या पुढे खूप उंची अशी मनोज जरांगे पाटलांनी गाठली आणि त्यांचं अस्तित्व त्याच्या पुढं सरकू शकलं नाही सदावर्ते आणि छगन भुजबळांचं, म्हणून ते पाठीमागं पडले. पुन्हा आपण पाहतोय की बारसकर, वानखेडे किंवा आणखी काही लोक जे आहेत किंवा तुमची SIT वगैरे हे सगळे प्रकार जे आहेत हे दुसऱ्या टप्प्यातले आहेत. आणि हे करूनही आपण पाहतोय की तुमच्यावर SIT लावली, तुमचं आरक्षणाचं जे काही चाललेलं आहे आंदोलन हे संपुष्टात आणण्याचा प्रयत्न केला गेला, परंतु मराठा समाज तेवढा त्वेषानं मोठा झालेला जेव्हा पाहायला मिळतो, खूप मोठी प्रसिद्धी आणि खूप मोठा म्हणजे सरकारबद्दलचा रोष किंवा राजकारण्यांबद्दलचा रोष जेव्हा जनतेमध्ये पाहायला मिळतो त्यावेळेला त्याचं दैवीकरण करण्याचा प्रयत्न जो तिसरा टप्पा जो आहे तो मनोज जरांगे पाटलांच्या बाबतीमध्ये आता चालू आहे. म्हणून मी तुम्हाला विनंती करून सांगतोय की तुम्ही याच्या मागचं षडयंत्र जाणून घेण्याची गरज आहे. राजकारणाशी जोडण्याचा प्रयत्न जो चाललेला आहे जर मनोज जरांगे पाटलांच्या बाबतीमध्ये की त्यांना खासदारकीला उभा करा, कुठंतरी कोणीतरी म्हणतं त्यांना स्वतः त्यांनी पक्ष तयार करायला पाहिजे, हे सगळं मराठा समाज त्यांच्या पाठीमागं राहील आणि महाराष्ट्रातली सगळी सत्ता त्यांच्या पाठीमागं राहील, हे सगळे आमिष दाखवण्याचा किंवा लालूच दाखवण्याचा प्रयत्न मोठ्या प्रमाणात होत असताना सुद्धा मनोज जरांगे पाटील भलेही ते तुम्हाला अशिक्षित वाटत असतील, परंतु माइंडनं मात्र ते खूप सेटअप आहेत, म्हणजे खूप स्ट्रॉंग आहेत आणि त्यांनी हे सगळे वार जे आहेत अतिशय सहज ते टोलवून लावतायत. त्यांनी सांगितले मला राजकारणाशी काहीही देणं घेणं नाही, माझ्यासमोर फक्त मराठा आरक्षण आहे आणि त्यासाठी जे षडयंत्र चाललेलं आहे, कारण का एका गोरगरिबाच्या हातातून जर मराठा समाजाचं आरक्षण जर मिळत असेल आणि ती जर मोठी प्रसिद्धी होत असेल सगळ्या गोष्टीमध्ये, हे कामसुद्धा मनोज जरांगे पाटलांच्या हातून होऊ नये यासाठी सुद्धा प्रयत्न चालू आहेत, हे लक्षात घ्या. आणि त्यांचं कुठंतरी अशा पद्धतीनं राजकारणात घुसवायचं आणि एकदा का माणूस राजकारणात गेला की आपल्याला माहिती आहे की चांगल्या माणसाला सुद्धा संपवण्याचं काम राजकारणामध्ये होतं. अनेक बाबतीमध्ये तशा गोष्टी केल्या, चांगल्या व्यक्ती जेव्हा राजकारणात गेला त्यांचं अस्तित्व संपवण्याचा प्रयत्न आपण पाहतोय की झालेला आपल्याला पाहायला मिळतोय. सर्वात महत्त्वाची म्हणजे गोष्ट मी आपल्यासमोर मांडतोय की मनोज जरांगे पाटलांना याची जाणीव झालेली आहे की राजकारणामधल्या प्रत्येक पदापेक्षा कुठलंही पद असू द्या, मग ते मुख्यमंत्री पदाचं पद असू द्या किंवा ते पंतप्रधान पदाचं पद असू द्या, त्यापेक्षाही मोठं पद आज मनोज जरांगे पाटलांना मिळालेलं आहे. याची जाणीव जी आहे मनोज जरांगे पाटलांना 100% झालेली आहे. पंतप्रधानाला जेव्हा त्यांची सभा घ्यायची असते त्यावेळेला शासकीय यंत्रणांचा वापर करून आपण पाहतोय की जबरदस्तीनं त्या ठिकाणी लोक नेण्याचा प्रयत्न होतो, तरीही खुर्च्या रिकाम्या राहतात. आणि आमच्या जरांगे पाटलांच्या बाबतीमध्ये एक हाक दिली, अख्खा महाराष्ट्र गोळा होतो, कोट्यांशी लोक जमा होतात आणि ती सभा जी आहे ती पण बिना पैशाची, कुठलाही एक रुपया न देता स्वतः लोक तिथं येऊन अगदी भावनेनं आणि मनानं तिथं एक संद होतात. असं प्रेम जर समजा मनोज जरांगे पाटलाला भेटत असेल तर त्यांना पंतप्रधान पदाची काय लालूच असणार आहे, हे आपल्या लक्षात आलं पाहिजे. आणि कधीही मला असं वाटतं की मनोज जरांगे पाटील जे आहेत अशा राजकारणाच्या पाठीमागं ते कधीही जाणार नाहीत. त्यांच्या समोरचं जे उद्दिष्ट आहे ते स्पष्ट आहे. त्यांना फक्त मराठा समाजाचं कल्याण करायचं आणि ते म्हणजे मराठा आरक्षण OBCमधून ते मिळालं पाहिजे, 50%च्या आतमधलं मिळालं पाहिजे. त्यासाठी सगळे सोयऱ्यांचा कायदा, हे सगळे उद्दिष्ट जे आहेत आज आपल्या मनोज जरांगे पाटलांच्या समोर हे उभं आहेत. तर आपण हा व्हिडिओ या ठिकाणी थांबतो. आपल्याला जर आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि जास्तीत जास्त सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.